कल्याणच्या कोळशेवाडी परिसरातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. क्लासवरून रिक्षानं घरी परतणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीनं थेट धावत्या रिक्षातून उडी मारत घरच्या दिशेनं पळ काढला. याचं कारण ऐकून तळपायाची आग मस्तकात जाईल. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. तर गोपाळ मुदलियार असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कल्याण पूर्व येथून एका अल्पवयीन मुलीने क्लासहून घरी जाण्यासाठी रिक्षा पकडली. रिक्षामध्ये बसताच रिक्षा चालकानं मुलीकडे नंबर मागितला. इतकंच नाही तर त्यानं विद्यार्थिनीची छेड देखील काढली. त्यामुळे विद्यार्थी प्रचंड घाबरली. रिक्षा चालकाचं कृत्य पाहून विद्यार्थिनीनं त्याला रिक्षा थांबवण्यास सांगितलं. मात्र तरीही आरोपीनं सुसाट वेगानं रिक्षा चालवली. तेव्हा विद्यार्थिनीनं थेट धावत्या रिक्षातून उडी मारली आणि घराच्या दिशेनं पळ काढला. यानंतरही मुजोर रिक्षा चालकानं विद्यार्थिनीचा पाठलाग सुरूच ठेवला. त्यानं तिच्या घरापर्यंत जाऊन शिवीगाळ केली. घडलेला प्रकार मुलीनं आपल्या आईवडिलांना सांगितला. त्यांनी तातडीनं पोलिसात धाव घेत तक्रार दाखल केली. या प्रकरणी कोळशेवाडी पोलिसांनी आरोपीवर गुन्हा दाखल केला असून त्याला अटकही करण्यात आली आहे. या घटनेनं परिसरातून संताप व्यक्त होतोय.